सर्वात आधी तर सर्वांना नमस्कार. Payal Foundation आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आता मी वसईमध्ये आहे आणि वसईवरून मी घरी चाललेलो होतो आणि माझ्या साईडला बघा एक मंदिर आहे हनुमान देवाचं. लोक दर्शन करायला येतात तिकडे. आता देवाला कोण किती मानतात, देवाने किती कोणाचं चांगलं केलं आहे तेवढं मला तर काय माहिती नाही. मग रात दिवस मी देवाची पूजा करायचो, देवाला मानायचो, पण माझ्या पदरामध्ये खूप मोठं दुःख आलं आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की मी माझ्या एका वर्षामध्ये दोन माणसांना गमावलं आहे. आता सर्वांना एक तुम्हाला मी सांगतो, इथे एक गोष्ट मी आजमावली जाता जाता. माझ्या बाजूला बघा हा एक रोड आहे जो स्टेशनला जातो, वसई फाट्याला. ह्याच रोडला आम्ही चाललेलो. आता हा व्हिडिओ का बनवतोय आणि तुम्हाला मी का दाखवतोय, साईडला देवाचं दरबार असलं तरी माझ्या पाठीमागे काका बघा असेच बसल्यात आणि अर्धा तास झाला मी त्यांना नोटीस करतोय. अर्ध्या तासामध्ये एकही माणसाने एक रुपयासुद्धा दिला नाही मंदिराच्या बाजूला बसून पण. याचा अर्थ देव देव आहे म्हणून लोक देवाला मानतात की देव आहे आणि त्याची जागा मंदिरात आहे म्हणून देवाला मानतात. बाकीचं मनामध्ये श्रद्धा, प्रेम, माणुसकी आहे की नाही मला नाही माहिती लोकांच्या, पण तुम्हाला माहिती आहे आपण काय करत आलो आहे, आपण काय करतो. आपल्याकडून जेवढं होईल तेवढं आपण काकांना देऊ आणि इकडनं आपण निघू. हे व्हिडिओ यूट्यूबला रेग्युलर आपण असेच टाकणार आहेत आणि आपल्या आयडीला इंस्टाग्रामला सुद्धा आमच्यामध्ये आहेत तेच मी दाखवते की तुम्ही पण करा. आपल्यासोबत वाईट होणं, चांगलं होणं निसर्गाचा नियम आहे. काही कारणा नाही बघवत आनंद म्हणून कोणाला दुःख देण्याचा प्रयत्न करतात. आपण आपला धर्म कधीच नाही सोडायचा. बघू आपल्याकडून काय मदत करता येईल, आपण काकांना 100% करू आणि निघू. प्रत्येकाला विनंती आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, प्रत्येकाने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्यातून जो काही फायदा होईल तो आपल्या गरिबांसाठीच असणार आहे. म्हणून व्हिडिओ कुठल्याही प्रकारचा इग्नोर करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
Christmas special. हाँ.